येस, हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं इन्फिनिटी police bharti या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सो आजचा मॅथ्सचा टॉपिक आहे आपला काळ काम मजूर. ठीक आहे, आज चौथा पार्ट आहे आपला शेवटचा. ठीक आहे, सो सर्वांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. Yes Abhishek, Pallavi, yes hello. चला सेशनला सुरुवात करण्या अगोदर आपण बॅच बद्दल थोडंसं अगोदर पाहून घेऊया. ठीक आहे, चला इन्फिनिटी police bharti बॅच आहे आपली. त्या बॅचचे वैशिष्ट्य काय आहे ते बघून घेऊया. तर प्रत्येक विषयासाठी तुम्हाला अनुभवी तज्ज्ञ शिक्षक आहे. बेसिक पासून संपूर्ण माहिती, PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहेत. लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्ड स्वरूपात तुम्ही कितीही वेळा पाहू शकता. नंतर संपूर्ण 1 इयर तुम्हाला व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे, 599 ला ही बॅच आहे. त्यानंतर वनरक्षक वनसेवक भरती जी आहे त्याची रेकॉर्ड बॅच सुद्धा अवेलेबल आहे, त्याचे सुद्धा वैशिष्ट्य दिलेले आहेत. अनलिमिटेड व्हिडिओ व्ह्यूज, त्यानंतरला अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत PYQ, syllabus analysis, PPT notes, exam oriented test with solution. त्यानंतर वनरक्षक वनसेवक भरती याची ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता 99 ही तुम्हाला काय आहे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. ठीक आहे, तुम्हाला जर आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर आपला नंबर सुद्धा दिलेला आहे 9226018181 आणि 8530121002. ठीक आहे, चला सेशनला सुरुवात करण्या अगोदर सर्वांनी सेशनच्या लिंकला लाईक करून घ्यायचं आहे.
अच्छा, येस मग हॅलो. चला, आज कुठला क्वेश्चन चालू होता बघूयात. चलो, हे क्वेश्चन्स तुम्हाला समजले नव्हते काल, तर आपण हा प्रकार 7 जो आहे तो पुन्हा घ्यायचा. ठीक आहे, येस, ठीक आहे, म्हणून मी हा टॉपिक पुन्हा घेतलेला आहे पल्लवी. ठीक आहे, चलो, सेशनच्या लिंकला सर्वांनी लाईक शेअर करायचे फटाफट. येस वैष्णवी, हॅलो. ठीक आहे, तर बघूयात काय आहे. आधी एक काम 40 मुळे 48 दिवसात करतात. 3 मुलं 2 पुरुषांएवढे काम करतात. काय म्हणलंय त्यांनी? 3 मुले जी आहेत ती काय 2 पुरुषांनी एवढं काम करतायत. क्लिअर? पुढे तर 50 पुरुष, किती पुरुष, पुरुषच्या जागी लिहा किती 50, तर 50 पुरुष. ठीक आहे, तेच काम किती दिवसात, इथे मी क्वेश्चन मार्क दिला. कधीही स्टेप करायची असेल काय करायचंय, तिरकस गुणाकार, म्हणजे काय 3 गुणिले 50 भागीला आहे 2. क्लिअर आहे? ठीक आहे, 3 गुणिले काय केलंय 50 भागिले काय केलेले आहे आपण 2 केलेले आहे, बरोबर? सांगा बरं, इथपर्यंत सर्वांना समजलं का? कमेंट करून सांगा सर्वजण. ठीक आहे, आता मी काय करणार इथे भागाकार, बे दुने 4, बे पंचे 10, 25 त्रिक 75. काय आलं 75 मुले, काय आलं 75 मुले. एकदम इझी आहे. पुढे सूत्र टाकायचे, तेच काम एचं सूत्र काय, M1 D1 T1 बरोबर M2 D2 T2. M1 एक काम किती, M1 म्हणजे किती 40 मुले, D1 किती दिवस 48 दिवसात, वेळ दिलेली आहे, टाइम नाही, लिहू नका. पुढे M2 म्हणजे किती घ्यायचे आता, मुले किती आहेत इथे, मुले किती आले 75. D2 आपल्याला काढायचंय, D2 तसाच ठेवला. मग मी आता या D2 ला काय करते, बाहेर काढते. हे काय आहे 40 गुणिले 48 मी इथे लिहिले, गुणाकारात आहेत ना हे, त्याला मी भागाकारात घेणार म्हणजे 75.
Clear point. आणि आता इथे तुम्हाला भागाकार देऊन उत्तर काढायचं आहे. येस अविनाश, मला माहिती झालेलं आहे, पण मी हे परत का घेतेय, कारण ह्याच्यामध्ये खूप जणांना कन्फ्युजन आहे, म्हणून मी हा टॉपिक पुन्हा घेतेय आजचा दिवस. ठीक आहे, कारण की काहीच डाऊट राहिला नको. चला काय येणार? चला चला काटछाट कशी करणार? येस समर्थ हॅलो. चला काटछाट कशी करणार? चला काय येणार? समजा आता मी केला 48 गुणिला 4, 4 8 32, 4 चौक 16, 17 18 19, 192. तर 192 आणि हा 0 म्हणजे काय येत आहे 1920. ह्याला मी 75 ने भाग दिला. लावून बघतोय आपण, फक्त जस्ट बघतोय, कारण की काल ह्याच्यामध्ये खूप जण कन्फ्युजन होते त्यामुळे. ठीक आहे, 75ला पण आपण भाग लावला होता काल, आठवतं ही चूक आपण केली होती आणि आपलं उत्तर आलं होतं का? नव्हतं आलं. ठीक आहे, आपण काटछाट केलं होतं म्हणजे काय, तर भागाकार दिला होता. डिरेक्टली तुम्हाला इथे हे करायचं नाहीये, गुणाकार करून मग त्याला 75 भाग लावून त्याच्याने उत्तर तुमचं येणार नाहीये. ठीक आहे, त्यामुळे ते तुम्हाला करायचं नाही. ठीक आहे, चला मग काटछाट जर तुम्हाला करायचे तर मला आधी सांगा, ह्या 48 ला आणि ह्या 45 ला कोणत्या संख्येने भाग जाणार आहे ते मला अगोदर सांगा. चला चला जाणार बरं भाग. चला पण 48 आणि 75 ह्याला कशाने भाग जातोय? चला पटापट. चला तीनाने भाग जातोय का? तीनाने भाग जातोय का? समजा मी तीनाने त्यांना भाग लावून देते. ठीक आहे, पाचाने म्हणतात. ठीक आहे, चला पाचाने जर मी भाग लावला, 5 8 40, 5 9 45 नाही झाला ना, 48 आहे. तीनाने जर मी भाग लावला, ठीक आहे, 48ला नाही, 40 आणि 75ला 5 ने जाते. 40 आणि 75, येस, 40 आणि 75ला 5 ने जाते आणि 48 आणि 75ला 3 ने जाते. तर आपण इथे भाग लावू शकतो इथे पण, ठीक आहे, म्हणजे 5 ने, ठीक आहे. 5 1 5, 5 5 25 आणि 5 8 40. मग आता 48 चोक, 48 चोक किती? 192. आता 192 ला 15 ने भाग लावा, ठीक आहे. 192 ला 15 ने भाग लावा, ठीक आहे. बघा 15 ने 192 म्हणजे 15 1 15, ठीक आहे. किती आलं? 15 1 15, नवातून सॉरी 19 मधून 15 गेलं 4, 15 1 15, 15 दुने 30, 15 दुने 30, किती? 12. आता मला सांगा उत्तर येतंय? येतंय उत्तर? सांगा बरं, काल इथे चुकलो होतो ना, सांगा पटापट. मग समजा मी 3 आणि इथे भाग लावून बघितलं, 3 5 15, 3 1 3, 3 6 18. आता येतंय का बघा जरा, आता येतंय का बघा. चला,
सोळी आठी किती?
128, 128 भागीला 5. आता येईल का बरं? 5 दुने 10, 12तून 10 गेले 2, पाचा सॉरी पाचा पाचा 25, उरली 3. मग मी 5 तसेच घेतले, भागाकार लिहिला 25, बाकी लिहिला 3. आलं उत्तर? आलं का उत्तर? क्लिअर? <coughs> ठीक आहे, बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं ना. बरं, आता काय केलंय परत एकदा सांगते. 3 मुलं 2 पुरुषांना एवढे काम करतात, 50 पुरुष किती मुलांना एवढं काम करणार? तिरकस गुणाकार काढला, 75 उत्तर आलं. मजूर आले 40 मुलं, D1 किती? 48, बरोबर. M2 किती दिलेला आहे? हे जे काढले ते 75. D2 आपल्याला काढायचे, D2 ला बाहेर काढलं, हे 48 40 आणि 48 लिहिलं आणि हे 75 खाली लिहिले. आधी याला 5 ने भाग लावलं, नंतर इथे 3 ने भाग लावलं, मग याचा गुणाकार करून त्याला 5 ने भाग दिलं, ठीक आहे. आणि आपलं उत्तर आलेलं आहे. ओके, येस येस संदीप, ठीक आहे. पुढे एक काम 32 स्त्रिया 40 दिवसात करतात. जर 3 स्त्रिया 4 पुरुषांनी एवढं काम करतात तर तेच काम 48 पुरुष किती दिवसात करतील? सांगा. सेम काय करायचे तुम्हाला, सेम टू सेम तसंच. म्हणजे काय 32 सॉरी काय 3 स्त्रिया, काय 3 स्त्रिया 4 पुरुष एवढं काम करतात, तर किती पुरुष? 48 पुरुष. ठीक आहे, किती स्त्रिया एवढं काम. ठीक आहे, काय करायचं? तिरकस गुणाकार, 48 गुणिला 3 भागीला 4. ठीक आहे, 4 1 4, 4 2 8, 12 3 36, 36 काय आलं माझ्या स्त्रिया आल्या. ठीक आहे, आता मी सूत्र टाकते, कारण की काय सांगितलं तेच काम, सूत्र माझं एच काय M1 D1 T1 बरोबर M2 D2 T2. आता एक काम किती किती 32, किती 40 दिवस, टाइम दिला नाही लिहू नका. हे किती येतील 36 गुणिला D2 काढायचे, D2 ला काढलं मी बाहेर, हे 32 गुणिला 40, हे 3 गुणाकारात आलं, 36 याला भागाकारात घेतलं. ठीक आहे, 4 9 36, 4 10 40. ठीक आहे, क्लिअर आहे. त्याच्यानंतर पुढे काय करणार, अजून कुठे भाग जात आहे का तिथे बघा. चला अजून कुठे भाग जात आहे का, येस. चला आता इथे पण खूप जण काय करते बघा, 32 1 32 म्हणजे 320 भागीला 9. आता 9 ने मी 320 ला समजा भाग लावला. ठीक आहे, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, किती 9 3 27, 28 29 30 31 32 5. ठीक आहे, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 50 मधून 5 45 गेले 5, किती आलं 9 मी जसं तसं लिहिते, भागाकार इथे 35 आणि बाकी 5. बघा 35 5/9, ऑप्शन नंबर 1 काय आलं आपलं करेक्ट आन्सर आलेलं आहे. क्लिअर पॉइंट, क्लिअर, ओके. ठीक आहे, I hope तुमच्या डाऊट सगळे क्लिअर झालेले असतील. ठीक आहे, आणि नेक्स्ट क्वेश्चन दिलंय, एक काम 30 मुले 40 दिवसात पूर्ण करतात, जर 6 मुले 4 पुरुषांनी एवढं काम करत असतील तर तेच काम 80 पुरुष किती दिवसात करणार आहेत. ठीक आहे, सो हा क्वेश्चन आहे, कसं सॉल्व्ह करणार तुम्ही, दिलेला आहे किती इथे 6 जी मुलं आहेत, ठीक आहे, ती 4 पुरुषांनी एवढी कामं करतात आणि तेच काम 80 पुरुष किती मुलं करणार आहेत हे तुम्हाला काढायचंय. काय करणार, तिरकस गुणाकार सेम. ठीक आहे, म्हणजे काय 80 गुणिला 6 भागीला हे 4, मग काय येईल 4 1 4, 4 2 0. बघा इथे काय ना 20 120. मग आता काय करायचंय आपल्याला, जो आपला सूत्र आहे तो सूत्र आपल्याला काय करायचंय, टाकायचं आहे. ठीक आहे, आपलं सूत्र काय आहे? सूत्र काय आहे आपलं? सूत्र ए च वापरायचंय का? कारण की तेच काम तुम्हाला विचारलेलं आहे, त्यामुळे सूत्र ए वापरणार. सूत्र ए काय आहे? M1 D1 T1 बरोबर M2 D2 T2. ठीक आहे, तो सूत्र यूज करूयात आपण. सूत्र सर्वांचे पाठांतर पाहिजे. ठीक आहे, M1 D1 T1 बरोबर M2 D2 T2. ठीक आहे, आता मी म्हणजे मजूर किंवा जे काही मुलं असतील ते येणार. ठीक आहे, सो इथे काय दिलेलं आहे? मुलं 30, त्यामुळे मी 30 घेतले. दिवस किती आहे? 40 दिवस. टी म्हणजे जे काही टाइम आहे, वेळ, हे आपला दिलेलं आहे का? नाही, मेन्शन केलेलं नसेल तर तुम्हाला लिहायचं नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊयात. आता M2 जो आपण नवीन काढलेला आहे उत्तर काय? 120, 120, ते तुम्हाला इकडे घ्यायचंय. ठीक आहे, तर मी इथे 120 घेतले, गुणिला किती दिवसात म्हणजे D2 आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, सो मी इथे D2 घेतलं. आता मी ह्या D2 ला बाहेर काढलो म्हणजे 30 गुणिला 40, 120 गुणाकारात आहे, त्याला भागाकारामध्ये लिहायचं, बरोबर. म्हणजे आता इथे सुद्धा भाग जाणार, हो जाणार भाग. ठीक आहे, करून बघूयात आपण काय. बघा हा 0 कट, हा 0 कट. ठीक आहे, 4 1 4, 4 दुने 8, 4 3 12, 3 आला परत 3 1
3, 3 10 30.
किती आला? 10. ऑप्शन नंबर 1 काय आलेला आहे आपलं करेक्ट वन आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, सर्वांना क्वेश्चन समजला का? कमेंट करून सांगायचं आहे. चला, सर्वांना क्वेश्चन समजलं का? ठीक आहे, आपण टॉपिक का परत घेतोय आजचा दिवस? येस हिना, हॅलो. अच्छा अतिश मॅडम तुम्ही खूप छान शिकवता. Okay, thank you. Okay चला गुड. बघा आज आपण हळू घेतोय कारण की उद्या जो टॉपिक आहे तो आपला वेगळा असणार आहे. ठीक आहे, कोणतं? सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. ठीक आहे, ह्यावर आपण उद्या सेशन बघूयात. ठीक आहे, चला आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? ए हा एकटा एक काम दररोज 9 तास करून 7 दिवसात संपवतो आणि बी हा तेच काम दररोज 7 तास करून 6 दिवसात संपवतोय, तर ते दोघे दररोज 8 2/5 तास काम करून तर ते काम किती दिवसात संपणार आहे ते तुम्हाला विचारलं आहे. 5 3 8 4. आता ह्याचं उत्तर मला तुम्ही द्यायचं आहे आणि तुम्ही ह्याचं उत्तर बरोबरच देणार यावर माझा विश्वास आहे. चला तर आन्सर कमेंट करून द्या सर्वांनी.
हिना मॅम, एकदा प्लीज मूळ संख्या वर एक क्वेश्चन घेता का? बरं, मूळ संख्या म्हणजे काय तर प्राईम नंबर. ओके, मूळ संख्या म्हणजे काय तर प्राईम नंबर. मग ते काय म्हणतो आपण की जे कशाच्याही टेबलमध्ये येत नाही. फॉर एक्झाम्पल समसंख्या म्हणजे आपण काय म्हणतो, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 या संख्या पाहिजेत. विषम संख्येला आपण घेतो 3, 5, ठीक आहे, 7, 9 जे संख्या असेल ते. मूळ संख्या कशाच्याही पाड्यात येत नाही, त्यांचा फरक असतो. ठीक आहे, आता मूळ संख्येवरचा एक टॉपिक तुम्हाला हवाय, सो त्याचा टॉपिक घ्यायचाच आहे आपल्याला. सो आधी आपण जो हा टॉपिक आहे सरळ व्याज, व्याज, चक्रवाढ व्याज हे पाहूयात, मग तुम्हाला जो हवाय तो टॉपिक आपण कंटिन्यू करूयात, कारण की त्याची मला फाईल बनवावी लागणार, बरोबर. बापरे बापरे पल्लवी मॅम, तुम्ही मला इग्नोर करताय बरं. नाही बरं पल्लवी, इग्नोर नाही करत आहे मी. चला, याचं उत्तर काय येणार? चला सारंग, माझा GK लक्षात राहत नाही बरं, काय करावं मग आता त्यासाठी? <coughs> ठीक आहे, चला चला, एचे एकूण तास लिहा आधी. एचे एकूण तास, एकटा दररोज किती 9 तास काम करून 7 दिवसात संपवतो. ठीक आहे, म्हणजे तो 9 तास काम करतोय आणि 7 दिवसात संपवतोय. 9 7 63. आणि बी, हा बी चे एकूण तास, बी तेच काम किती सांगितले, बी हा तेच काम 7 तास करून 6 दिवसात, म्हणजे 7 सक 42. जर ते दोघे दररोज 8/2/5, ठीक आहे, एवढं काम करतात. पल्लवी, मी किती मेसेज केले बरं, मला नाही कळालं, नाही कळालं असं तरी तुम्ही नाही सांगितलं. पल्लवी, ओ my God, अच्छा मी क्वेश्चन समजावत होते त्यामुळे मला कमेंट्स त्या वर गेल्या आणि मला दिसलंच नाही. सॉरी, खरं सॉरी, मी खरं बघितलं नाही. मी बघितलं असतं तर मी खरंच सांगितलं असतं. मी आता तुमचे मेसेज पाहते.
बरं, अविनाश तुम्हाला समजावून सांगतोय पल्लवी, ठीक आहे. चला पुढे आता काय करायचंय आपल्याला? आता ए आणि बी च काय करायचंय? ए आणि बी चे मिळून 1 तासाचं काम, ठीक आहे. ए आणि बी चे मिळून 1 तासाचे काम, ठीक आहे. ए आणि बी च मिळून 1 तासाचं काम किती येणार? 1/63 मिळून सांगितले प्लस 1/42. क्लिअर आहे इथपर्यंत? इथपर्यंत सर्वांना क्लिअर? क्लिअर सर्वांना? पुढची क्रिया काय असेल बरं? हे 63 42 आहे ना, यांची आधी एकदा बेरीज करा, त्यानंतरला एकदा काय करा, मायनस करा. 63 मधून मायनस 42. चला आता इथे काय येणार? 2 आणि 3 5, 6 आणि 4 10. 63 मधून 42 गेले किती? 3तून 2 गेले 1, 6तून 4 गेले 2, किती राहत आहे? 21, म्हणजे किती? 21. इथपर्यंत सर्वांना क्लिअर असेल तर मला कमेंट द्या बरं करून, ठीक आहे. एकच मिनिट, समजलं इथपर्यंत सर्वांना? अच्छा अतिश, तुला हा क्वेश्चन जमत नाही, ओके. चला आता काय करायचंय? 21च्या पाड्यामध्ये बघा, 21 1 21, 21 5 105, 5 काय येते आपलं उत्तर येत आहे, ठीक आहे. तर काय करायचे तुम्हाला? 5 छेद 5 छेद खाली किती घेणार आहात सांगा बरं? 5 छेद किती घेणार? अच्छा अविनाश मॅम मला नाही जमलं मीन्स कुणाला नाही जमलं? बरं कुणालाच नाही जमत आहे का सांगा कमेंट करून. हा सांगा पटापट.